नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही आपली शेळीच्या पिल्लांना कोंडण्याची छोटी रूम आहे. त्याच्यातच आपण आता कोंबड्याचे एक दिवसाचे पिल्ले ठेवणार आहोत. पन्नास पिल्ले मागवलेत. तर आज दोन दिवसापूर्वी सडा शेणाचा सडा मारून घेतला आहे गाईच्या शेणाचा, आणि ती वाळला आहे आता व्यवस्थित. तर त्याच्यात आपण पिल्ले येण्याच्या आधी जी पूर्वतयारी करायची असती ती बघणार आहोत आज आपण कोंबड्याचे पिल्ले. तर या छोट्या रूममध्ये आपण लाकडाचा भुस्सा भेटते, ती लाकडाचा भुस्सा आपण पसरवणार आहोत. सगळीकडे व्यवस्थित सारखा पसरून घ्यायचा आणि पसरवल्यानंतर ते लाकडाच्या भुशामुळं गरमी राहते व्यवस्थित, थंड थंड लागत नाही त्यांना. आणि त्याच्यामुळं आधी लाकडाचा भुसा असं व्यवस्थित पसरून घ्यायचा सगळ्या रूममध्ये आणि पसरवायचं चाललंय आता. आणि त्याच्यावर आता आपण पेपर आतरायलो, एकावर एक असे दोन पेपर आतरायचे. आणि एक दिवसाच्या नंतर म्हणजे एक दिवसानंतर ती वरला एक का आतरलेला पेपर काढून घ्यायचा आणि ती दुसरा पेपर ठेवायचा तसाच, असं करायचं. तर एकावर एक आपण पेपर आतरणार आहोत, म्हणजे खाल्ला एक का पेपर जशाला तसा राहील आणि वरला पेपर घाण झालेला पेपर काढून घ्यायचा आणि खाल्ला पेपर दुसऱ्या दोन दिवसानंतर काढायचा. त्याच्यामुळं काय होते की पेपरला घाण राहणार नाही, घाण पेपर निघून जाईल आणि खालचा जो दोन नंबरचा स्वच्छ पेपर आहे ती कोंबडीच्या पिल्ल्याखाली राहील. तर हेच कारण आहे की एकावर एक दोन पेपर आतरायचे. नंतर आपण दुसऱ्या दुसरा पेपर काढला, समजा एकच आतरला आणि काढला की दुसरा त्या दिवशी पुन्हा आतरिता येत नाही, मध्ये जाता येत नाही, पिल्ले अंगाखाली येऊन घाण होण्याची शक्यता असते. म्हणून असे एकावर एक दोन पेपर आतरायचे आणि त्याच्यामुळं ते म्हणजे घाण झालेला पेपर काढून घेतला घेता येते आणि तितकी परेशानी होत नाही. तर लहान एक दिवसाच्या पिल्ल्याला स्टार्टर किंवा प्री प्री स्टार्टर म्हणून असते खाद्य त्यांचं विकत, तर ते आणायचं त्यांच्यासोबतच म्हणजे त्यांना खाण्यासाठी. आणि एक महिनाभर आपण ह्याच रूममध्ये ठेवणार आहोत पिल्ले. एक महिनाभर जे त्यांचं खाद्य विकत भेटते तेच देणार आहोत आपण. आणि मग नंतर एक महिन्यानंतर त्यांना बाहेर सोडून.
कसं देणार आहोत. बी नाईन फोर नावाचं औषध आहे आणि ते पाच एम एल या पाण्यात टाकणार आहोत आपण. हे असा एक फवारा आणला आहे छोटासा आणि ती औषध ह्याच्यात टाकलं की बी नाईन फोर जे औषध आहे ते खालून उंदरांनी कुटतडले आणि म्हणून ती त्या दुसऱ्या बॉटलमध्ये ठेवायलो. व्यवस्थित नाव पण दाखविता नाही, खालून ती लई खालून गळायला लागले आणि वरी उचलिता नाही. तर त्या औषधाचं नाव आहे बी नाईन फोर. तर ती त्याच्यात पाच एम एल पाण्यात आपण या फवारीत टाकणार आहोत आणि ह्या फवारेनं सगळीकडं म्हणजे जे पेपर आतरलेला आहे ती छोटी रूम आणि ते सगळ्याच रूम आपण फवारून घेणार आहोत. त्याच्यामुळं निर्जंतुकीकरण होते आणि जी छोट्या एक दिवसाच्या पिल्ल्यांना कोंबड्याच्या व्हायरल इन्फेक्शनचा म्हणजे धोका असते तर ते धोका कमी होते आणि म्हणून हे औषध आपण इथं सगळ्या ह्या शेडमध्ये मारून घेणार आहोत. तर रणवीर मारायला आता त्या छोट्या रूममध्ये मारायला आणि नंतर मग सगळ्या म्हणजे आपल्या पूर्ण शेडमध्ये मारून घेणार आहोत आपण. तर व्हायरल इन्फेक्शनचा खूप धोका असते छोट्या पिल्ल्यांना, कारण ते खूप लहान असतात. त्याच्यामुळं पंधरा दिवसाचं जर पिल्लू आणलं तरी इतकं तुम्हाला करणं लागत नाही, पण पंधरा दिवसाचं पिल्लू सांभाळून आपण आपल्याला तेवढा प्रॉफिट होत नाही, म्हणून आपण ही पूर्ण शेड आपण निर्जंतुकीकरण करून गेलो. हे भांडे पण आता स्वच्छ डेटॉलच्या पाण्यात धुवून व्यवस्थित वाळवून ठेवायचेत, म्हणजे उद्या आपल्याला या भांड्यांचा पण वापर करता येईल. आणि हे एक छोटा पंप आहे असा, जी सगळीकडं आपण ह्या शेडमध्ये मारणार आहोत.